हां मग बरोबर.
हे जाऊ पाहू दे इकडे.
मित्रांनो, पब्लिक बघा गाडीसाठी हे सगळ्या खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. त्याच्यानंतर इकडे वासरं. आता आजच्या गाडीमध्ये काय दाम लागतो वरच्या वासराला हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. निशांत भाऊने अगोदर एक सोडून ठेवलं आहे, पहिल्यापासून एक चॉईस करून ठेवलं वाटतं. थांबा दोन मिनिटं, थांबा वर. चालू इकडे सौदा आता पहिल्या वासराचा.
सत्तरला पंच्याहत्तर त्याला ऑनलाईन विकायला झाला, ऐंशीला विकला असतं त्याला मी.
सत्तरला किती
पण ऑनलाईन नाही द्यायचं त्याला, फक्त बस एवढीच विषय होता. ऑनलाईन द्यायचं नव्हतं वस्त्र आपल्याला एक पण. नाही तर मन्या बैल ऑनलाईन किती फोन येईल ते तुला. नाही नाही सत्तरला देत नाही मी, सत्तरला देत नाही मी बोल नाही सोनू, नाही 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 सोनू नाही नाही घ्यायचा का पंच्याहत्तरला?
बांध रे साईड. जाऊ जाऊ
फक्त द्यायचा म्हणून.
फक्त द्यायचं आहे नाही.
त्याला तो एक्क्याऐंशी म्हणतो, मी तुला एक्क्याऐंशी नाही म्हणलो.
वासराची बंदिशी पाहिजे घ्यायचं म्हणून घ्यायचं नाही असं नाही.
तो एक्क्याऐंशी म्हणतो, मी तुला एक्क्याऐंशी नाही म्हणलो, द्यायचं म्हणून.
तुम्ही आता तुमच्या तोंडात नाही आहे सत्तर, तुमच्या तोंडात नाही नाही.
मी काय बोललो? सत्तरला देत नाही मी. काय बोललो मी? बरे चौऱ्याहत्तरला घ्यायचा.
आ समोरच्याला पन्नास, अरे त्या आप्पाला पन्नास हजार.
अरे तर वस्तू आहे ती. अरे आप्पा, आप्पा जुना खिलाडी, आप्पाला कोणी ओळखले ते काय? मी आता नवीन आहे का इथे आप्पाला ओळखायला?
अहो आप्पा या इकडे, दोन मिनिटं इकडे.
हा अरे आप्पा सगळ्यांचे बैल घेतल्यावर बैल घेत होता आप्पा.
हा फायटर.
त्या टायमाला आप्पाने किती माग माग बैल आणले मला माहिती.
हा तो ना सचिनला मारत होतो गाडीमध्ये.
मी काय आणतो, आपण त्या टायमाला कोणी आणले ना तेवढे भारी बैल आप्पाने आणले त्या टायमाला.
बरं एकाहत्तरला
चला
कसं आहे मामा? का हो मामा कशी दिली आता हे?
त्यांना घेणारला विचार, आम्ही काय आम्ही खोटं बोलू, व्यवहार करणारला विचारा.
कुठे सोनू भाऊ?
एकाहत्तर हजार रुपये.
एकाहत्तरला गेले. घेणारे कोण आहे? कुठले आप्पा तुम्ही? इथले आहे का? चालेल, ठीक आहे. मित्रांनो, एकाहत्तर हजारला दिलेले, बोनी केली त्यांनी आता.
ते आपण आपण सोनूची मुलाखत घ्या. आम्ही काय आम्ही खोटं बी सांगू, आम्ही साठला ऐकून एकाहत्तर सांगू, तसं काय नाही, तर खोटं बोलायचं काम नाही.
राहू दे राहू दे, काय मुलाखत नका घेऊ.
आपा जाऊ या रे आपा, आपाला बघत हो आप्पा, आपाला घेणार नाही विचारा. गौतम भाऊला विचारा.
चालेल, ठीक आहे.
गौतम भाऊ आताच बालाजीला जाऊन आले.
आपण ते म्हणते पैसे सांगा किती द्यायचे, पण
हे वासरांचा दोन वासरांचा सौदा झाला आता.
सांग ना यार. अहो तुम्ही व्यवहार नाही केला.
सोय व्यवहार डबल व्यवहार नाही करायचा, डबल व्यवहार नाही करायचा सोनूभाऊ, डबल व्यवहार नाही. नोट आहे हातामध्ये, नोट हातामध्ये आहे. पंचावन्नच्या भाव जोडी एकदाची.
बळ पडलं तर म्हणून मग ठेव नको आहे आहे साठला पडलं तर म्हणून मग ठेव. पैसे घ्या तितके घे, तुला जितके घ्यायचे तितके घे. बंद साईडला
हो
अरे तुमचा सल्लाच होईना इकडे काय नोटवर नोटा.
मित्रांनो, या दोन वासरांचा सौदा झाला आता. अं, ही जोडीचा. बबलू भाऊ, ही कोणाला दिली जोड?
ये बोल दे
कुठले दादा? कुठले? या समोर या. कुठले तुम्ही? सिल्लोड. केवढ्यात घेतला ते?
घेतलं पंचावन्न मध्ये.
पंचावन्नमध्ये घेतला का? ओके. अं, आता हे केवढ्यात दिलं?
हे वासरू
या केवढ्यात दिलं? पंचावन्नमध्येच. चालेल, ठीक आहे.
कुठले तुम्ही? त्यांना सांगा ना.
गाव कुठलं? संभाजीनगर.
बरं, तुम्ही मला विचारता, चला. हा, द्या, द्या.
मित्रांनो, आता याचा सौदा चालू आहे. तीन दिले, आता चौथा सौदा आहे.
कोणत्यासाठी नाही, हजार दोन हजार बुक केले. हजारची पोझिशन वेगळी आहे. एवढा माल पडल्यावर कोण ठेवणार आहे? ऐका ना.
बांधा रे बाबा, घ्या ना तुम्ही, बांधा ना बाजूला रे. त्याला काय दे दे सांगू
बांध बाजूला.
केवढ्यात दिले?
ये तेव्हा ते पहिल्यांदा विचारा किती रुपये.
पहिला केवढ्यात दिले? चाळीस हजारला.
हा, पंचावन्न हजार.
मित्रांनो, चाळीस हजार दिलं.
बरं नाही करायला. पाच नाही, एक्केचाळीस नाही, पंचेचाळीस नाही, नाही, नाही.
घ्या जाऊ पिंटू, बांधा तिकडे वा. नाही रे, सोड. नाही, सोड, जाऊ दे.
याला काही नाही,
हा.
ऐका ना तुम्ही, याच्यात नाही. अहो, सगळं खरं आहे ना आपण. अरे नाही रे दादा, दिलं एक बार तुझ्या त्यांना हिशोबाने दिलं.
केवढ्याला
घ्या, जुनं
केवढ्याला केवढ्याला?
पंचायत सांगितलं फायनल घ्या म्हणते, काय घ्यायचं नाही करायचं. ते नाही मन मोकळा घ्या, जीव टाकू नका. नाही नाही, एक्केचाळीस बेचाळीस नाही ना, नाही वासरा वासरा नाही फरक आहे.
मी
ऐका ना, ऐका ना निशब दादा.
रे माझ्यासाठी दे ना.
अरे नाही ना निशब रे, सोड रे. ऐका ना तुम्ही, ऐका ना, हजार आणि दोन हजार नाही विषय, हजार आणि दोन हजार नाही विषय द्यायचं म्हणून तुम्ही दोन शब्द द्यावर करता ना, मी द्या दोन शब्दात. मी हजार पाचशे कमी करत नाही.
नाही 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 ते शब्द गेला फक्त शब्द गेला का उघडं झालं ते.
मी कधी मी काय म्हणतो, मी कधी करत नाही व्यवहारात. नाही ना,
नाही नाही.
त्यांनी त्याला मनमोकळा बोललो, व्यवहार नाही करायचा आपल्याला.
हा ना, मग दे ना आता काय.
हो दे ना. जाऊ दे, पण चौवेचाळीस लाख चालू आहे, पण.
मित्रांनो, गेलं चौवेचाळीस हजारला. ए निशी बोला पहिला कडे घेतलाय आता हे पंचेचाळीस लाख. आता दोघी एका ग्रुपचे काय एरंडलला लकी ग्रुप बबन बाबरा.
एका ग्रुपचे एरंडोल लकी बघून बघून
मित्रांनो, आता एरंडल चालले इथून. दोघी दोघी जोड काढले त्यांनी आता.
घे वासरू.
बोललो ना तुम्हाला.
काय बोल
बत्तीस करून दिले हो, आता लय झाले ते.
बत्तीस ला पस्तीस ला कुठे
बरोबर करा ते टोका ते जरा टोका टोका हो.
दिले पैसे.
एवढ्या वासरून मी काही बोलायला लावू तुम्ही मला,
डायरी राहू द्या.
द्या हो बबलू
नका नका
एवढ्या वासरून मला
पूजाला.
नका नका.
काही बोलायला नका लावू. इतक्या लोकांचं मान नाही ठेवू राहिले तुम्ही एवढ्या वासरू.
मान ठेवायचं नाही आता. तुम्ही वस्तू पाहा, वस्तू कोण मागा ना. तुम्ही तरी नका नजर जोरू, तुम्ही नजर नका जोरू, तुम्ही नजर का तुम्ही ते आपण तिथून घ्यायचे, भाडं किती लागायचं इथं तसं काम नाही.
नाही बोला मग तुम्ही आता घ्यायचं बोला.
नाही मला नका, तुम्हीच बोला.
नाही मी बोललो, मी लय लावून दिले, लय लावून दिले.
तुम्ही मी काय म्हणतो, तुम्हीच बोला, असं नाही असं घ्यायचं बुवा असं नाही. बरं तीन तीन वर घे. नाही वासू चांगलं आहे, वासू चांगलं जाऊ द्या.
गोळीला बी नाही. ए, अरे वासरू.
वासू जाते पोते.
झालं झालं ते. ओ मामा
मनोज भाऊ, तुमच्या कधी एवढा व्यवहार नाही करत तुम्ही, नाही यावं.
ऐका हो,
कसं दिलं मामा हे? कसं दिलं भाऊ? घेणार आहे कुठले?
अडतीस हजारला दिलं मग.
निंबोरा
निंबोराचे का? केवढं घेतलं ते?
ते घेतला आपण अडोतीस आला.
अडतीस हजारला.
घे, बांधा
ही. <laughs>
आज गाडी आहे, तुम्ही गाडीने बोली करेल, आज पैसे द्यावा पाहिजे. थांबा दोन मिनिट थांबा, काय बोलला?
ले.
बोरटेक बोरटेक
कुठं आलं? कसगावपाशी. केवढ्यात घेतले वासरू?
किती हजार
तेहतीस हजारमध्ये का? चालेल, ठीक आहे.
नाव सांग, मोबाईल नंबर सांग, किती घेतलं ते सांग.
या ना तुम्ही बी या ना पुढे.
बोलणार का तुला? अरे लग्न बोल, काही पोराले पाहायला येणार तुला.
भाऊ कुठल्या गावाचे? चाळीस गावातले का? केवढ्यात घेतले? एक्कावन्न हजारला घेतला का? घ्या पुढे घ्या.
काही लागल अरे बरं
चल त्यांना विचारा.
केवढ्यात दिले? हो दादा,
हा मी
कुठलं गाव?
नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्हा. केवढ्यात घेतलं?
केवढं घेतले?
हो, केवढं घेतले?
पस्तीस ला.
पस्तीसला घेतलं. बघू द्या
हम्म.
मित्रांनो, पस्तीस हजारला घेतलं. हे बघा,
बस तिथे बाहेर बांध.
कुठं चाललंय? कोणत्या गावाला चाललंय ते?
अरे बाप, लागलं हो.
हो हो हो
बरगडी सोडली माणसं.
हो लागलं म्हणजे.
बांधशील थांब.
तू सांग. तुला आता काय सांगून फायदा नाही.
केवढं बांधशील?
त्याच्या समोर पैसे देत होता तरी घेतलं नाही. विषय आज आहे, आपल्या डोक्यात खटका बसला ना, आपण घेता काय समजत डायरेक्ट फुकट टेकून टाकतो मग डायरेक्ट.
मग ते सफेद माझ्याकडे मी घेतच नाही ना, सफेद नाही ते माझ्याकडे बदल्यावर. आता तुझ्याकडे बदल्याचं होतं ते इकडं बाजारामध्ये सफेद अठरा हजारला.
आपल्याला फक्त काळा घ्यायचे मसूर बस.
काय बोललो ना?
मार ना, आवर ना, काय एडी घाल राहिल, मार ना.
नाही रे नाही रे दादा, अरे नाही ना तात्या, कोणत्या हिशोबाने गणित लावतो?
नाराज नको मारू, मार आवर, चल मार.
वासरू पाय ना, कोणत्या हिशोबाने गणित लावतो असं? हा?
पाच वाढव, मार मार मार, नको मार ना, मार ना, नको मार.
अरे पाचशे ना हजारचा नाही विषय इथं, नको नको ते तुझं तू तुझ्या चाळीसला मागे तुझं ऐकून टाक, तू चाळीसला ऐकून टाक.
दे आता आवर. एवढा लोकांचा मान ठेवत नाही यार तो, एवढा लोकांचा मान ठेवत नाही तो.
आणि ते बाजारात चाळीसला ऐकणार आहे, तीसला ऐकणार आहे
काय यार, तू कितीला विक आता?
मग?
झाला तुमच्या आता चाळीस आणि पन्नास पाच झाले ऐकत
अरे बदला नाही तर बोल, कोण म्हणते सात हजार साडे बोललो ना.
बोल गौतम भाऊ, तू बोल एक शब्द जाऊ दे. बोल ना, बोल.
बोला ना आता तुम नाही तुम्ही तुमच्या ह्याच्याने.
तूच बोल ना काय. भैयाने सांगितलं साडेसात. तुम्ही आठ
साडेसात आणि दहा म्हणू नको, काही घेशीस नको करू, तुला व्यवहार करू म्हणलं असं नाही होणार.
आठ मध्ये चल, तू बोलल्यावर आठ. तू बोल.
जाऊ दे आता, नव्वद ठोकून दे, जाऊ दे रे.
पंधरा हजार रुपये बोललो
घे रे बबलू दादा, तू बी काय
नाही, मग नऊ दहा म्हणून नाही होत. नाही नाही नको, नाही दहा वर नाही देत मी.
ते दहाला घे घ्यायचं नाही म्हणता.
दाणे आम्ही देत रे भाऊ.
नाही नाही नको.
एवढं चांगलं वासरू दहा हजार रुपयाला रोकडा आहे का? रोकडा देऊ राहिले ना ते.
इथे असं रिकाम नको, ते युट्यूबला जाताना रोकडं झाला म्हणल्यावर असं काय होतं ते व्यवहार.
चला बस थांबून जाय ना भाऊ, तू एकच आला युट्यूबला कारण दुनिया भरचं लवर आहे ना रे.
बघू त्यांना तुम्ही दहाला मागताय असं सांगू दोन लोकांना.
अरे नको, लोक येडे होऊन जातील बाबा, लोक म्हणतील हा
मित्रांनो बदला आहे अं, याच्यावर त्यांचं खिल्लार वासर आहे. वरून अं, ते काहीतरी साडेआठ नऊ म्हणले.
हे बघ आकाश दादा, हे बघ आलं बा.
जागा नाही त्याला, जागा मोकळी असती ना जरा, मग दाखवला असतं बच्च्याला.
ओ लंगड्या रे पहिलं पाय मोडेल माणूस डबल मोडतो काय?
मित्रांनो ह्या देखील वासराचा सौदा झालेला आहे. घेणारे कुठले?
गणेश पवारचा टाक, माझा नको टाक.
करगाव का? केवढ्यात घेतले? केवढ्यात घेतलं? छत्तीस हजारला. घेणारे कोण आहे? गोरख राठोड. चालेल ठीक आहे. बघू द्या मित्रांनो, हे छत्तीस हजार दिले. हे बघा.
अरे भाऊ तू ये ना इकडं, अरे तू ये ना इकडं.
आहे ना आहे ना. नाही नका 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 नको, असं थोडी आहे. जाऊ दे. वासरू हलका
एक इंजेक्शन मारा आणि मग सांगा मला बच्च्याला पॉवर किती आहे असं. एक इंजेक्शन मारा.
ते शंभर रुपये त्यासाठी नाही असं मी मारतो मी संध्याकाळी सगळ्यांना वासरू पाठव.
बबलू बबलू पैसे पैसे उद्या संध्याकाळी यायला बरं का.
उद्या संध्याकाळी नक्की पाठवतो.
काय नाही, उद्या संध्याकाळी पैसे.
ते तारखेला
ते बस काही नाही.
जाऊ दे रे.
बरं जाऊ द्या, चाळीस हजार रुपये ठेवा, जाऊ द्या.
नाही मग
नाही नाही भाऊ,
बरं, तुला किती चाळीस लागते का एक्केचाळीस? तू फक्त डायरेक्ट मागून
अरे ऐका ना तात्या, एक दिलं ना ते लांबून आले, दिलं नाही बस.
लवकर बाबाच्या पाहुण्याला घ्यायचंच नव्हते, माल जोडी यायली.
ते फक्त खाली पडते ना, वाटलं मत घेते.
ओ पाहुणे, हा कुठं पळू राहिले तुम्ही? इकडे या.
ते म्हणते एवढे टॉपचे बैल आमच्या
ताप मारा ना, जाऊ द्या तू मार ना बबलू.
जाऊ दे रे बबलू.
झालं ना तोंडात दोघं त्याच्या
झालंय ते माराव थाप तुम्ही.
म्हणजे माझ्या तोंडात दोघं झालं, माझ्या तोंडात दोघं का हो?
त्याच्या
बबलू शेठ
इकडे या, मन मोकळ्यात मारायची एकदा.
हा मारा ना.
मग मारा ना.
अरे ते छत्तीस देणार तुला मी हजार पाठवणार आहे पाच तारखेला, त्याच्यातले हजार मला बोल टाका. जाऊ दे.
तुम्ही नका घेऊ काय घेतो तुम्ही?
इकडे बाय.
अरे बबलू भाऊ
कोणी करा ना.
हा हे बाय, या
कसं दिला ते?
अहो, जास्त पैसे
बरं ऐक ना,
मालकाला विचारा. हो
आल्यावर ते काय तुम्हाला देणार आहे का?
ए बाय, राहुल भास्कर नाव
कुठले तुम्ही?
हो,
ऐकले का?
गाव कोपरगाव.
त्यांना सांगा किती रुपयाला घेतलं.
केवढ्यात घेतला ते?
सदोतीस.
सदोतीसला का? चालेल. ते पहिलं तुम्ही घेतलं होतं, आता हे भाऊंनी घेतलं का? चालेल. कोपरगाव.
चांदगाव
त्यांच्या बहिणीने घेतला.
हां, चांदगाव, चांदगाव
चांदगाव चांदगाव.
टाकाव काही बी.
नाही हो, असं काय बी तुम्ही टाक मग. हो नमस्कार.
नमस्कार, बोला.
आता दिसलं तुमचं तोंड गर्दीमध्ये.
हा
<laughs> केव्हापासून काय टाईम भेटत नव्हता. झाले आता गर्दी आवरली.
हा आता काय सातच राहिले.
किती उरले आता? सात वाजता राहिले का? किती आणले होते?
हा, एकोणीस होते.
एकोणीस होते का? अच्छा, आता कुठल्या कुठल्या भागात दिलं काय आठवतो?
आता गण गेले, आता काही काही सिल्लोडला गेले,
हां
काही जाफराबादला गेले एक का दोन वाजता, काही आपल्या इथे निंबोऱ्याला, काही चांगल्यापैकी वाजता गेले, दूर बी गेले चांगले,
हां, अच्छा अच्छा, ओके. आता हे सहा सात राहिलेत.
एरंडोलला गेले काही. हा
अच्छा, आता ही जी क्वालिटी दिसते ही
ते गर्दीमध्ये फक्त एक इकडे वळे एक तिकडे वळे, त्यामुळे ते यावर राहिले थोडे थोडे होऊन.
बाकी व्यवहार राहून गेला.
हा, नाही तर मग माणसं नाराज होऊन जाते ना, इकडे जावं का तिकडे जावं, आपलं बी परेशानी होऊन जाते, त्यामुळे राहिले.
बरोबर. आता हे आहेत तुमची आजची हायस्ट जी विक्री होती ती काय होती?
एकाहत्तर हजार
एकाहत्तर हजारची. कुठे दिली ती?
ती याला दिली आपण, अं, म्हणजे रंगनाथ गुळवे म्हणून आहे नारायणगावचे, त्यांना वाचू दिला.
हां, त्यांना दिलं का?
हा, त्यांनी माणूस पाठवला होता इकडं, त्यांनी इकडं लाईव्ह सांगितलं.
हां, अच्छा अच्छा. चाळीसगावच्या नावावर जे आले ते आप्पा, त्यांनी केलं होतं.
हा हा, आपण ते आपण आपण त्यांचं काही नातं गोतं वाटतं.
ओके. त्याच्यानंतर बाकी कशी त्याच्यानंतर बाकी कशी दिली मग?
बाकी काही नाही, मग आपलं पन्नास पंचावन्न चाळीस पस्तीस अडतीस.
अच्छा, ओके.
हा,
आता याच्यात जे राहिले हे कसे असतील मग आता?
हे पस्तीस तीस चाळीस.
पस्तीस तीस चाळीस, पस्तीस तीस चाळीस वस्ती भाव ना?
हा हा, मस्त पाहून क्वालिटी.
ओके. म्हणजे हे असेल पस्तीस तीस का?
हा, पस्तीस तीसच्या पुढे, हे पस्तीसच्या पुढेच वासरू आता
आणि हे अच्छा,
क्वालिटी वासरू
ओके.
त्याच्यामध्ये हलक्या बारीक किमतीचे वासरू आहेत ना, कमी जास्त किमतीचे.
हलके बारके.
हा, काही चाळीसचे बी, पंचेचाळीसचे बी, तीसचे बी, पस्तीसचे बी असतात.
ओके. अच्छा अच्छा.
पस्तीसच्या पुढे सगळे काही.
पस्तीसच्या पुढे जे वासरं, पण वासरू चांगलं, हे वासरू मोठं राहिलं.
हे मोठं राहिलं.
हो, लगेच गाळा घाला सारखं वासरू. हे सेम फायर दिसतं ते लक्ष्मण लक्ष्मण भाऊ आहे का गळण्यांचे, त्यांना दिलं का सेम फायर सारखं वासरू आहे, एकदम एक नंबर वासरू.
हां, हो का?
सेम फायर येतो डायरेक्ट. लहानपणी फायर असाच होता, आपण दिला होता तेव्हा.
आपल्याकडनं दिला होता का?
हा, आपल्याकडून दिला होता.
त्याकडनं दिलं होतं. येडा एकदम बारीक होता.
हां
एकदम बारीक होता, उतरल्याबरोबर लाता मिता मारायचा तो.
हां हां आता हे काय याला तर मारणार होता नाही, हेच दिलं ना ते ते एकाहत्तरला ते.
हा, तेच दिलं ते आप्पाच्या हातात. हा, रंगनाथ गोळवे नाही का नारायणगावचे, त्यांनी घेतले ते.
अच्छा, त्याचा शरीर बांधा थोडा वेगळा आहे यांच्यापेक्षा.
लय वेगळा, लय बेस्ट आहे एकदम शरीराला.
चालेल, ठीक आहे. तर नंतरची गाडी नंतर गाडीची कसं काय अनाउन्समेंट कधी काय होणार आहे?
हे दोन दिले नाशिक बागला. नंतर गाडी आता एवढे दोन चार दिवसात गेले का हो.
हां हो, अजून पंधरा दिवसात.
ते पुढच्या, हा, पंधरा दिवसात गाडी आहे.
वीस तारखेला गाडी.
तीस तीस तारखेला का?
तीस तारखेला. हा,
तीस तारखेला.
ओके, चालतंय.
तीस तारखेला गाडी होतो.
तर मित्रांनो, अजून वरचा माल आहे, ज्याची जशी नजर आहे तो तसा माल खरेदी करत असतो. आता हे बघा, तब्येतीला मोठे वासर आहेत आणि ते जे बारीक दिसतंय ते समोरच्याने एकाहत्तरला घेतलेले आहे. हे बाकी जे चाळीस पंचेचाळीस पस्तीस अशी मागणी यांनी यांची किंमत वगैरे सांगितली. तर ज्याची जशी नजर असते तो तसा खरेदी करत असतो. याच्यात असं काही भाग नाही की वरचे वासरं गेले आणि खालचे राहिले, असं काहीच नाही. काही काही वासरं गाडीमध्ये जाम होऊन जातात म्हणून ते तेव्हा गरमपणा दाखवत नाही. नंतर ते दोन दिवसामध्ये चांगलं गरमपणा चपळपणा ते दाखवत असतात, करंट वगैरे, आणि काही काही गाडीमध्ये दाखवत असतात, एवढा फरक असतो. चालेल, ठीक आहे.